सेठ नमस्कार.
नमस्कार.
किती बैल आहेत दादा आपल्याकडे?
बैल आपल्याजवळ अकरा अकरा जोड्या आहे.
अकरा जोडे आहेत. कुठली खरेदी आहे आजची आपली?
अकरा खेड्यापाड्याची आहे, काही जवळपासले बाजारची.
बरं, जवळपास बाजारची आणि खेड्यापाड्याची आहेत.
बरोबर.
तर आडे दिवस कुठे असते तुमची दावण?
आठ दिवस नागद रोडाला आहे, त्या घरी कंटिन्यू शंभर टक्के.
बरं, तिथं कंटिन्यू तुमच्याकडे बैल असतात आडे दिवस.
कधी रात्री दोन वाजताही आले तर बैल भेटू शकतो.
बरं बरं आणि दूरचं जर गिऱ्हाईक राहिलं तर कंटिन्यू त्यांना ब हां बरं.
कंटिन्यू कंटिन्यू सेवा देऊ आपण.
तर मित्रांनो, जर तुम्हाला बैल खरेदी करायचे असेल, टायर गाडीचे असो, शेती कामाचे असो, संपूर्ण बैलजोड्या त्यांच्याकडे असतात.
बरोबर
गावरान पण असतात, माडवी पण असतात, खिल्लार पण असतात.
बरोबर.
तिघं जातीच्या बैलजोड्या त्यांच्याकडे असतात. तर जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर शनिवारी बाजार असतो मित्रांनो चाळीसगावचा, त्या ठिकाणी त्यांची दावण असते भुरा शेठ म्हणून. कोणाला पण विचारलं तर तुम्हाला कोणी पण दावण दाखवून देऊ शकतं किंवा व्हिडिओच्या माध्यमातून आपण नंबर दिलेला असतो. जर आडे दिवस यायचं म्हटलं तर नागद रस्त्याला त्यांची दावण असते मित्रांनो, त्या ठिकाणी पण तुम्ही आडे दिवस खरेदी करू शकता मित्रांनो. जर एमर्जन्सी तुम्हाला कुठली बैलजोडी लाग लागत असेल आणि व्हिडिओच्या माध्यमातून जर तुम्हाला कुठली जोड आवडत असेल, स्क्रीनशॉट त्यांना पाठवा, ती जोडचा तुम्हाला सौदा करून मिळणार आहे मित्रांनो. आणि कमी जास्त करून त्यांचा व्यवहार होऊन जाणार आहे. व्यवहार चांगला असल्यामुळे भरपूर शेतकरी त्यांच्याकडून खरेदी करून घेऊन जातात. तर चला मग आजच्या दावणीवर त्यांच्या कोणत्या जोड्या आहेत आणि काय किमती राहणार ते आपण आज जाणून घेऊ मित्रांनो. तर सेठ, ही जोडची काय लावली तुम्ही किंमत?
ही जोडीचे सांगायचे एकाहत्तर हजार रुपये, पासष्ट हजारला देऊन टाकू.
बरं, एकाहत्तर सांगायची.
एकदम रिजनेबल किंमत.
बरं,
लोकांना गरीब शेतकऱ्यांचं नुकसान होऊन जायले यंदा पावसामुळे.
हम्म, बरं बरं
आणि काही बी उलट सुलट किंमत सांगायची, नव्वद सांगायचे, पंच्याण्णव सांगायचे, लाख रुपये सांगायचे, ते खाली उतरायचं, कमी वर चढायचं, काही काम नाही करायचं.
हम्म, हम्म, बरोबर.
सांगायचे एकाहत्तर हजार रुपये, पासष्ट हजारला फायनल सोडायचे.
पासष्टला फायनल सोडून द्यायची.
बैलांवर व्हिडिओ मारा.
बरं, तर मित्रांनो पासष्टला फायनल सोडून द्यायची. बघू शकता आपण व्हिडिओच्या माध्यमातून पूर्ण गॅरंटी कामाची राहील.
पूर्ण गॅरंटी राहील कामाची, कामाची गॅरंटी राहील, संपूर्ण कामाची गॅरंटी.
बरोबर, शंभर टक्के पूर्ण कामाची गॅरंटी राहील मित्रांनो. बघू शकता आपण. हम्म. ही
हे बैलांचे सांगायचे पासष्ट हजार रुपये, एकदम रिजनेबल किंमत.
सांगायला पासष्ट
आज बाजार भावात ही किंमत कोणी सांगणार नाही, शंभर टक्के.
नाही. बरोबर, शंभर टक्के.
लोक हे बैलांचे सांगते पंच्याऐंशी हजार, नव्वद हजार, आपण सांगायचे पासष्ट, घ्यायचे
बरोबर. हम्म.
लाय मट्टी घालार को भी मार देंगे.
एकसष्ट. एकदम गरीब, निर्मळ, शांत, शिंगधरा, काही अडचण नाही, मारणार नाही, काही नाही.
घ्यायचे एकसष्ट. बरोबर, काही प्रॉब्लेम नाही.
एकसष्ट हजारला, फक्त एकसष्ट हजार.
एकसष्ट हजारला फक्त, एकदम गरीब आहेत.
लोक यांची किंमत, दुसरे व्यापारी यांची किंमत नव्वद, पंच्याण्णव, ऐंशी, पंच्याऐंशी सांगते, पण आपण द्यायची किंमत सांगितली.
बरोबर बरोबर हो, बरोबर
शेतकरी असो, मुकरदम असो, त्यांची बी समाधानी व्हायला पाहिजे.
बरोबर. जे रिजनेबल किंमत आहे ते तुम्ही सांगताय.
त्याच्या हिशोबाने एकदम रिजनेबल किंमत, एकदम रिजनेबल किंमत.
बरं,
हे मालवी, हा,
हे माडवीमध्ये. हं.
हे बी गरीब आहे, हे पण गरीब आहे.
हे पण गरीब आहे. बरोबर.
यांची सांगायचे चौऱ्याहत्तर हजार रुपये, एकाहत्तर हजारला सोडून देऊ.
चौऱ्याहत्तर. बरं,
सांगायचे चौऱ्याहत्तर हजार, फायनल रिजनेबल किंमत.
हो,
हे बी बाई माणसाला सोडू द्या, पोरांना सोडू द्या, शेती कामाचे कामाचे ऊसतोडीला काही अडचण नाही.
हं. बरोबर,
तिथून आल्यावर बी पैसे, शेतकरी कोणीही गेला अक्काजीला.
पैसे आहेत. बरोबर, काय वांदा नाही.
हे मद्राशीमध्ये गावरानमध्ये मिक्सर काळे मोरे सारखे रामश्याम यांचे सांगायचे एकाहत्तर हजार रुपये, पासष्ट हजारला सोडून देऊ आपण.
मदर बरं, मिक्सरमध्ये हं, हं. एकाहत्तर हजार. पासष्टला सोडून देणार.
एकदम रिजनेबल किंमत आहे आपल्याजवळ.
बरं बरं.
लोकांसारखं उडव उडव सांगायचे हो, अं, घ्यायचे द्यायचे साठला आणि सांगायचे नव्वद, ते काम नाही करत.
हं. बरं, नाही, रिजनेबल किंमत.
एकदम रिजनेबल किंमत सांगायचे एकाहत्तर हजार, पासष्ट हजारला फायनल सोडायचे.
बरोबर, पासष्टला सोडून द्यायचे फायनल.
हा, ते दोन पाच हजारच्या डिपेंडवर सांगावं लागतं किंमत, दोन पाच हजारची किंमत सांगावं लागतं.
बरं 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 बरं. दाताला कसे होते?
एकदम करतात हवारीवर.
करदाता वारीवर.
हे गावरान पेढा आहे, हे गावरान पेढा आहे.
हे गावरान पेढा. बरं बरं.
यांचे बी सांगायचे पासष्ट हजार रुपये, एकसष्ट हजारला सोडून देऊ.
हां, एकसष्टला.
एकदम आपल्या जवळ कोणी गिरीक आला तर याला एकदम रिजनेबल किंमत भेटेल आपल्या जवळ.
बरं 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 बरं.
आपण लोकांसारखं उडव उडव सांगत नाही ना, लाख पंच्याऐंशी नव्वद एकदा सव्वा लाख ते सांगायचं आणि ते शेतकरीला मग उलट सुलट बोलून काहीतरी त्यांना दिशाभूल करायची, ते काम नाही करायचं.
हं. बरं बरं बरं. जे ते रोकटोक किंमत सांगायची, रोकटोक घ्यायचं, टेन्शन नाही.
एकदम रिजनेबल किंमत. हो हो. हे खरगोन आहे, हा सिन्नरकडचे, खरगोन सिन्नरकडचे, सॉरी.
खरगोन. बरं, शिन. हां,
हे बैलांचे सांगायचे एकसष्ट हजार रुपये, हे बी बैल आपण बावन्न हजारला सोडून देऊ, बावन्न हजारला सोडून देऊ.
एकसष्ट. बावन्नला सोडून देणार. बरं
राम श्याम आहे, शिक्का आहे, कामाची गॅरंटी आहे.
बरं बरं.
बाई माणसाला सोडू द्या, पोरांना सोडू द्या, काही अडचण नाही.
हं, हं. काही अडचण नाही.
हा, सेंटर ऊसतोडीवाले मागते त्यांना पन्नास हजारला, हा पंचावन्न हजार रुपये आपण सांगितलेले.
बरं बरं. ऊस पन्नास हजारला मागतायत. बरं बरं.
हे जोडीचे सांगायचे बावन्न हजार रुपये, हे बी पंचेचाळीस हजारला सोडून देऊ आपण, पंचेचाळीस हजारला.
बावन्न. पंचेचाळीसला सोडून द्या. बरं बरं बरं.
एकदम रिजनेबल किंमत आहे. ही किंमत कोणत्याही आठवड्या बाजारात कोणी सांगू शकत नाही.
कोणी सांगू शकत.
कृषी उत्पन्न बाजार समितीत आजचे मार्केटला हे बाजारात कोणी भाव सांगणार नाही किंमत.
बरं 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 बरं.
अशी किंमत आपण ठरलेली आहे, सांगू राहिलो.
हो,
हे बैलांचे पंचावन्न हजार रुपये सांगायचे, हे बी बावन्न हजारला देऊन देऊ.
बावन्न हजारला हे पण देऊन देणार.
गरीब तेवढेच निर्मळ चांगले कामाचे आणि कधी पैसे जे आज आपण किंमत सांगते ते किमतीत देऊन परत आपण तेवढे रुपयाला तुमचे कामं करून परत तेवढे रुपयाला आपण घ्यायला तयार आहे.
बरं बरं. आणि आप बरं बरं. हं. तयार आहे.
हो, परत घेऊ.
बरं बरं. आणि आपल्याकडे कामाचेच बैल असतात जास्त हे गावरानमध्ये काडू बाडू.
हे गावरान आहे, हे गावरान काळे मोरे आहे, हे काळू वाळू आहे, काळू वाळू आहे.
बरं.
यांचे बी सांगायचे बावन्न हजार रुपये, हे बी पंचेचाळीस हजारला सोडून देऊ आपण, पंचेचाळीस हजारला सोडून देऊ आपण.
हां, बावन्न सांगायचे, पंचेचाळीसला सोडून द्यायचे. बरं बरं. म्हणजे आजच्या तुमच्याकडे ज्या जोड्या आहेत त्या रिजनेबल किंमत ती देते एकदम, म्हणजे शेतकऱ्याला परवडणारे आहेत.
एकदम रिजनेबल. माझे अजून दोन जोडे आहे, माझे बी
हे टायर गाडीचं.
टायर गाडीचे बैल आहे, दोन अडीच टनला वांदा नाही यांना.
बरं. हो,
यांचे सांगायचे एकाहत्तर हजार रुपये, हे बी पासष्ट हजारला सोडून देऊ आपण, पासष्टला सोडून द्यायचे.
एकाहत्तर. एकाहत्तर सांगायचे, पासष्टला देऊन टाकायचे. बरं बरं.
एकदम रिजनेबल किंमत आहे, किंमत कोणी सांगणार नाही आणि द्यायचे आपल्याला मनापासून.
बघू शकता मित्रांनो. बरं बरं. शंभर टक्के.
हा बैलाला द्यायचं सांग, गावरानी बत्तीस हजार सांगायचे, ह्या बी अठ्ठावीस हजारला सोडून देऊ.
गावराने. बरं. बत्तीस सांगायचे, अठ्ठावीसला सोडून द्यायचे. बरं बरं.
हे तासादाती करदाती गाडी वखराला चालू आहे.
सहा सहा. बरं.
ऊस तोडी सेंटरवाल्यांनी जर घेतले तर त्यांना सांगायचे पंचावन्न हजार रुपये, पण हे बी आपण आहे ना पंचेचाळीस हजारला देऊन देऊन तिथून आल्यावर परत पंचेचाळीसला घेऊ आपण.
हं. हो,
ऊस तोडीचा सीझन संपल्यावर.
पंचेचाळीसलाच घेऊ. बरं बरं. संपल्यानंतर.
हा हा बकासूर आहे,
तर मग हा बघ कसं. बरं, याची काय?
याचे सांगायचे पंचवीस हजार रुपये.
पंचवीस हजार.
हा, अठरा हजारला सोडून देऊ आपण.
अठरा हजारला सोडून द्या.
एकदम रिजनेबल किंमत.
म्हणजे किमती एकदम रिजनेबल आहेत. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला लागत असेल, कुठलाही माल तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही स्वतः दावणीवर येऊ शकता किंवा संपर्क करून.
संपर्क करा, कधी आपण अवेलेबल आपल्याजवळ माल राहील.
हां, बरं बरं
आपण जे किंमत सांगितली तेच किंमत योग्य भावात देऊ.
बरं बरं
कधी उलटो सुलटो बोलून आणि व्यापार करायचा, पण फक्त घेणाऱ्यांनी फोन करायचा नाही.
बरं बरं ज्यांना खरंच घ्यायचं असेल त्यांनीच कॉन्टॅक्ट करा. तर तुम्हाला परत एकदा मी संपूर्ण मागून पुढून जोड्या दाखवणार आहे मित्रांनो. जर तुम्हाला
पूर्ण व्हिडिओ बैलांची व्हिडिओ पाठवा त्यांना, व्हिडिओ दावा, जे पटले ते आपण हक्काने सोडून देऊ. वळखीचे का खात्रीचे माणसं राहिले तर आपण उधार दोन पाच हजार रुपये सर्वर बी सुद्धा देऊ.
बरं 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 तर मित्रांनो बघू शकता, ओळखी जर राहिली तर तुमची दोन चार पाच हजार उधारवर पण ते राहतात मित्रांनो. इसारवर सोडून देतात. पाच दहा हजार इसार द्यायचा, मग जोडी घेऊन जायची. मागून पुढून संपूर्ण जोड्या बघू शकता आपण त्यांच्यावाले. पुढून दाखवल्या होत्या पण मागून दाखवलेलं नव्हता. आता पुन्हा एकदा मागून तुम्हाला संपूर्ण जोड्या दाखवतोय मी. हे बघा, तर संपूर्ण जोड्या आपण बघितलेले आहेत मित्रांनो. तर हे पण बाकीचे बैल त्यांनी दाखवलेले होते. व्यवस्थित रिजनेबल भाव आणि रिजनेबल किमती असल्यामुळे तुम्ही त्यांना संपर्क करून खरेदी करू शकता मित्रांनो. व्यवहारामध्ये शंभर टक्के कमी जास्त होणार आहे. बघा मित्रांनो, गावरान आहे मित्रांनो ही, ही माडवीमध्ये, ही पण गावरान खिल्लारमध्ये. रिजनेबल किमती आहेत. कोणालाही कुठलीही जोड आवडत असेल स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही त्यांना नंबरवर पाठवू शकता. ती जोड तुम्हाला योग्य दरात कमी जास्त करून व्यवहारामध्ये शंभर टक्के मिळणार आहे मित्रांनो.